लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते. त्यानंतर ऋतुराज रत्नाकरला विचारतो की कर्णिक फॅमिली कधी येणार आहे. त्यावर रत्नाकर सांगतो की मी त्यांना आत्ताच कॉल केला होता, ते निघाले आहेत, थोड्या वेळात पोहोचतील. त्यानंतर अन्वी आयुषला घेऊन घरात येते. ती घरातील सगळ्यांसोबत आयुषची ओळख करून देत म्हणते की हा माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि हा राघव मामाचा खूप मोठा फॅन आहे. त्याला खूप दिवसांपासून मामाला भेटायचं होतं, म्हणून मी त्याला आज इन्व्हाइट केलं. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आनंद होतो. त्यानंतर कर्णिक फॅमिलीसुद्धा त्या ठिकाणी येते. रत्नपारखी कुटुंब त्यांचं स्वागत करतात. त्यानंतर विशालची आई रत्नाकरला रुक्मिणीबद्दल विचारते. रत्नाकर सांगतो की वहिनीचा पाय मुरगळला आहे, त्यामुळे ती आराम करते. आणि मग त्यानंतर ते त्या सगळ्यांना बसायला सांगतात. तर विशालची वहिनी विचारत असते की आमची जाऊबाई कुठे आहे. त्यावर राणी म्हणते की ती तयार होत आहे, मी लगेच तिला घेऊन येते. तर दुसरीकडे ऋतुजा अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत असते आणि रुक्मिणीला म्हणत असते की वहिनी आता काय करायचं, जर पूजेचा मुहूर्त निघून गेला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर रुक्मिणीसुद्धा काळजीतच असते आणि मग त्यानंतर तिला एक कल्पना सुचते. ती ऋतुजाला म्हणते की जर आपण पूजा घरातच केली तर. आणि त्यावर ऋतुजा म्हणते पण वहिनी हे कसं शक्य होईल. तर रुक्मिणी म्हणते तू काळजी नको करू, होईल शक्य. आणि मग ती लगेच गुरुजींना कॉल करते. ती गुरुजींना सांगते की मी देवळात येऊ शकत नाहीये, माझा पाय मुरगळलाय, चालणं शक्य होणार नाही, तुम्ही प्लीज ही पूजा घरीच करू शकता का. आणि त्यावर गुरुजीसुद्धा हो म्हणतात. तर रुक्मिणी त्यांना सांगते की तुम्ही घराच्या मागच्या दरवाजाजवळ येऊन थांबा, कारण आपण ही पूजा करत आहोत ही गोष्ट घरात कोणालाही कळता कामा नये. आणि ती फोन ठेवून देते. तर दुसरीकडे सिंधू साखरपुड्यासाठी तयार होत असते, मात्र ती खूप नाराज असते. ती बराच वेळ तशीच बसून राहते. त्याच वेळी विनू आणि सावी खेळत त्या ठिकाणी येतात. सिंधू सावीला तिच्या जवळ बोलावते आणि विचारते की तुला माहिती आहे ना मी त्या विशाल अंकलसोबत लग्न करणार आहे. त्यावर सावी म्हणते हो. तर सिंधू तिला विचारते आणि तो तुला अजिबात आवडत नाही ना. त्यावर सावी म्हणते की आई मला फक्त बाबा आवडतात. त्यामुळे सिंधू तिला पुढे काही विचारत नाही. त्यानंतर ती सावीला म्हणते की समजा मी तुझ्यापासून दूर गेले तर तू तुझ्या बाबांकडे आणि आजी आजोबांकडे राहशील ना, शहाण्या मुलीसारखी वागशील ना. आणि त्यावर सावी म्हणते की आई जर तू माझ्यासोबत असशील तर मी नेहमी शहाण्या मुलीसारखी वागेल, पण जर तू मला सोडून गेली तर मी नाही वागणार. आणि मुळात तू मला सोडून का जाणार आहे, जर तू कुठे गेली तर मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. मात्र सिंधू पटकन तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणते की नाही बाळा, असं नाही बोलायचं. तर सावी रडतच तिला विचारते की आई मग सांग ना, तू मला सोडून कुठे जाणार आहे. आणि त्यावर सिंधू मनाशी म्हणते की जर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे खरंच माझ्या जीवाला भविष्यात धोका निर्माण झाला तर सावीच्या मनाची तयारी मी आत्तापासूनच केलेली बरी आहे. आणि मग ती सावीला सांगते की तसं नाही, पण आई डॉक्टर आहे ना, त्यामुळे मग मला इमर्जन्सीमध्ये कुठेही बाहेर जावं लागतं, म्हणून मी तुला विचारते. त्यावर सावी म्हणते, पण आई तू प्रत्येक ठिकाणी मला तर घेऊन जातेस ना. त्यावर सिंधू म्हणते, हो बाळा, पण आता बघ ना, मी बालभवनात जाते, तिथे मला तुला घेऊन जाणं शक्य होत नाही. आणि त्यावर सावी म्हणते की आई तू काळजी करू नको, मी बाबांजवळ आजी आजोबांजवळ व्यवस्थित राहील आणि तू त्या विशाल अंकलसोबत लग्न करणार आहे ना, मी त्यांच्याशी सुद्धा फ्रेंडशिप करेल, पण तू मला सोडून नको जाऊ. आणि त्यावर सिंधू रडतच हो म्हणते. त्यानंतर विनू आणि सावी खेळण्यासाठी जातात आणि मग राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला विचारत असतो की तू अजून रेडी नाही झालीस का? त्यावर सिंधू काही न बोलता खाली मान घालते. तर राघव तिला विचारतो की मी तुला मदत करू का? मात्र सिंधू म्हणते नाही, मी होईल तयार. पण राघव म्हणतो की प्लीज सिंधू, मला एवढं तरी करू दे. आणि मग त्यानंतर सिंधू खुर्चीवर बसते. तर राघव स्वतःच्या हातांनी तिच्या गळ्यात नेकलेस घालतो, त्यानंतर हातामध्ये बांगड्या घालतो. ते दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात, त्यांचे डोळे नकळतपणे भरून येतात. राघव मनाशी म्हणत असतो की सिंधू, ज्या दिवशी मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं त्या दिवशी मला असं वाटलंही नव्हतं की हा दिवस कधी आपल्या आयुष्यात येईल म्हणून. तर सिंधू मनाशी म्हणत असते की राघव, त्यावेळी आप्पांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझ्याशी लग्न केलं आणि आता मधुताईंना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी मला हे लग्न करावं लागत आहे. तर राघव मनाशी म्हणत असतो की सिंधू, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू प्लीज मला सोडून नको जाऊ. तर सिंधू मनाशी म्हणत असते की राघव, जर तुमचं माझ्यावर प्रेम आहे तर मग तुम्ही मधुताईंशी लग्न का केलं? आणि त्यावर राघव पुन्हा मनाशीच म्हणतो की सिंधू, तुला माहिती आहे ना, मी तिच्याशी लग्न फक्त विनूच्या कस्टडीसाठी केलं, मी तिला माझ्या बायकोचं स्थान नाही दिलं आणि ते कधी देऊसुद्धा शकणार नाही. तर सिंधूसुद्धा म्हणत असते की राघव, मी सुद्धा माझ्या मनात तुमचं जे स्थान आहे ते कधीच कोणाला देऊ शकणार नाही, मी कायम तुमची होते, तुमचीच आहे आणि तुमचीच राहील. आणि मग त्यानंतर राघव तिला विचारतो की तुला मेकअप करायचा आहे का? त्यावर सिंधू म्हणते की मला नाही आवडत, माहिती आहे ना तुम्हाला. आणि त्यावर राघव हसून हो म्हणतो आणि ते मेकअपचं बॉक्स बंद करतो, पण त्याचा चुकून धक्का लागून टेबलवरील एक वस्तू खाली पडते. राघव ती घेण्यासाठी खाली वाकतो, पण तितक्यात राणी त्या ठिकाणी येते. तिला असं वाटतं की राघव सिंधूची साडी नीट करत आहे, त्यामुळे ती रागातच विचारते की राघव काय करतोयस तू इथे? त्यावर राघव म्हणतो की मी सिंधूला तयार होण्यासाठी मदत करत होतो. तर राणी त्याला सांगते की बाहेर कर्णिक फॅमिली आली आहे, तू बाहेर जाऊन थांब, इथे थांबण्याची गरज नाही. त्यामुळे राघव नाईलाजाने तेथून निघून जातो. तर राणी रागातच सिंधूला विचारते की मी करू का तुला मदत? आणि मग त्यानंतर ती सिंधूचा मेकअप करते. त्यानंतर राणी सिंधूला घेऊन बाहेर जाते. सिंधूला बघून सगळेजण खूपच खुश होतात.
राजश्री सिंधूचं कौतुक करत म्हणते की बाळा, तू खरंच खूप सुंदर दिसत आहे. आणि मग त्यानंतर ती सिंधूला आणि विशालला एकमेकांच्या जवळ बसवते. तर अन्वी आयुषला इशारा करते आणि मग ती स्वतः विशालजवळ जात म्हणते की हाय विशाल, मी अन्वी, राघव मामाची भाची आणि रुक्मिणी आजीची नात. त्यावर विशाल म्हणतो हो मी ओळखतो तुला, त्या दिवशी आपली भेट झाली आहे ना. आणि त्यावर अन्वी म्हणते हो, ज्या दिवशी तू सिम्माला बघायला घरी आला त्याच दिवशी ना. आणि त्यावर तो सुद्धा हो म्हणतो. तर अन्वी म्हणते की मी तुला फक्त विशाल म्हटलं तर चालेल ना, कारण तू खरंच खूप हँडसम आणि यंग दिसतोय, विशाल अंकल खूपच ओल्ड फॅशन वाटतं. आणि त्यावर विशालही हसून हो म्हणतो. आणि मग त्यानंतर अन्वी त्याला म्हणते की आपण काही फोटोज काढायचे का. आणि मग त्यानंतर ती तिचा, सिंधूचा आणि विशालचा सेल्फी काढते, पण नंतर नाटक करत म्हणते की हा सेल्फी काही ठीक आला नाही. आणि मग ती आयुषला त्यांचा फोटो काढायला सांगते. आयुष फोटो काढतो पण अन्वीला म्हणतो की ते लाईट व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे आपण कॉरिडॉरमध्ये जाऊन काढूयात. त्यावर अन्वी म्हणते ठीक आहे. आणि मग ती विशाल आणि सिंधूला घेऊन तिकडे जाण्यासाठी निघते, पण सिंधू म्हणते की प्लीज तुम्ही काढा फोटो. आणि मग अन्वी फक्त विशालला घेऊन कॉरिडॉरमध्ये जाते. त्यानंतर आयुष तिचे आणि विशालचे भरपूर फोटोज क्लिक करतो आणि संधी मिळताच विशालच्या मोबाईलचा पासवर्ड नेमका काय आहे ते सुद्धा चोरून बघतो. आणि मग त्यानंतर तो लाडवांचं ताट घेऊन येतो आणि ते ताट विशालच्या हातात देत त्याच्या हातातील मोबाईल टेबलवर ठेवतो आणि मग त्या लाडवाच्या ताटासोबत त्याचा आणि अन्वीचा फोटो काढतो. त्यानंतर अन्वी विशालला लाडू भरवते, पण त्याला ठसका लागतो, त्यामुळे ती पटकन त्याला हॉलमध्ये घेऊन जाते. तर इकडे आयुष विशालचा फोन घेतो, पासवर्ड टाकून तो ओपनही करतो आणि त्यामध्ये स्वीट या नावाने जो नंबर सेव्ह असतो त्याला मेसेज करून सांगतो की काही वेळानंतर मला रत्न पारखींच्या स्टोअररूममध्ये भेट. तर दुसरीकडे विशाल म्हणत असतो की माझा मोबाईल तिकडेच राहिला आहे आणि तो स्वतःच तो आणण्यासाठी जातो, पण नेमका आयुषला त्याच्या मोबाईलसोबत बघतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.